एक महिन्याच्या जवळजवळ झालेलं आहे. आणि आत्ता कळलं, आईने सांगितलं की 2-3 दिवसाआधी ॲक्च्युली आज आहे स्वामी समर्थांचा प्रकट दिन. तुम्हाला तर माहिती आहे स्वामींना आपण किती मानतो आणि आपण स्वामी भक्त आहोत. तर hey guys, welcome back to new vlog. कशा आहात सगळे? होप सो सगळे स्वस्थ असेल. तर सगळ्यात आधी तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्लॉग लास्टपर्यंत बघा. आज आहे स्वामी समर्थांचा प्रकट दिन. तुम्हाला तर माहिती आहे स्वामींना आपण किती मानतो आणि आपण स्वामी भक्त आहोत. तर स्वामींचं तर प्रकट दिन म्हणजे आपल्यासाठी मोठ्या उत्सवापेक्षा तर काही कमी नसतोच. तर दिवाळीच असते एक प्रकारची. आणि माझी आता सायंकाळच्या वेळची पूजा वगैरे सगळं झालेलं आहे छान मस्त. आज सकाळी पण छान पूजा केली. आज फुलं वगैरे पण होते, कारण काल गुढीपाडवा होऊन गेली. काल मी जास्तीचे फुलं आणले होते आजच्यासाठी, कारण आज गौरव जाणार नाही म्हटलं फुलं आणायला, त्याचं आज ऑफिस होतं. सो मी कालच जास्तीचे फुलं बोलून घेतले होते. आणि माझी टी शर्ट सध्या तरी ओली झालेली आहे, कारण गौरवने काय केलं, आता सायंकाळी आंघोळ केली आणि शॉवर ऑन ठेवला. मी माझं लक्ष जर आलं नाही, मी नळ ऑन करायला गेली आणि शॉवरने पूर्ण ओली झाली एक साईडनी. तर गौरव गेला बाहेर, त्याला मी काही काम दिलेलं आहे सामान आणायला, जसं की तेलाचं पॅकेट एक छोटंसं आणि काही मसाल्याचं सामान. तर मी मार्केटमधनं आवडे आणले होते, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, इकडे मी आवडे आहे ना हे आणले होते काल, कारण मला ना थोडं लोणचं बनवायचं होतं आवड्याचं, कारण खाण्यामध्ये ना आवडा हा असायलाच पाहिजे आणि याच्यामध्ये व्हिटॅमिन सीची मात्रा सगळ्यात जास्त असते, हे तुम्हा सगळ्यांना माहितीच असेल. आणि मी सुद्धा हा आवडा आता खात होती, माहीत नाही मला आवडा खूप जास्त आवडतो. आणि आता तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल. तर आवड्याचं लोणचं बनवायचं असेल तर रेसिपी मी चॅनलवर शेअर करते, नक्की बनवा, कारण आवड्यामध्ये जेवढं व्हिटॅमिन सी असतं ना तेवढं कशामध्येच नसतं. असं म्हटलं जातं की 10 संत्र्यांच्या बराबरीत एका आवड्यामध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण जास्त असतं. तर चलो, आज आम्ही चाललो आहे स्वामींच्या मंदिरात. आज नाही जाणार असं होणार नाही आणि आज प्रकट दिन आहे, तर सकाळपासून जायचं होतं, पण ॲक्च्युली गौरवचं ऑफिस असल्यामुळे नाही जाऊ शकलो. तर त्याला म्हटलं आता सायंकाळच्या वेळेत जाऊ आपण. तर गौरव त्याचसाठी थोडं बाहेर पाठवलं मी, लोणच्याचं थोडं सामान आणायचं होतं. आणि म्हणजे लोणच्याचं जे ऑइल असतं ना सेपरेटवालं, ते खाली सोसायटीमध्ये मिळून जातं, म्हणून त्याला म्हटलं ते घेऊन ये. आणि मला मेथी दाणे पाहिजे होते, असं त्याला 2-3 सामान सांगितलं आणायला. त्याची आत्ताच आंघोळ वगैरे झाली आणि तो गेला सामान आणायला. मी आता रेडी होते पटकन, कारण आम्हाला जायचं आहे मंदिरातसुद्धा. तर आधी लोणच्याचा मसाला वगैरे ॲड करून ठेवून देईन, की आता आल्यावर करेल, कारण आता उशीर होऊन राहिला आहे आणि तयारी करून पटकन आता मंदिरात जायचं आहे. छान दर्शन घेऊन मग आल्यावर मग मी बाकीचं घरचं आवरसावर करणार. तर तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा, पुन्हा एकदा म्हणजे पहिल्यांदा मी विश केलंच नाही, पण पुन्हा एकदा म्हणजे पहिले शुभेच्छा.
पहिले शुभेच्छा दिल्याच नाही कारण ते सांगत बसली. सो तुम्हा सगळ्यांना गाईज, जसं की स्वामी भक्त आहात किंवा नाही आहात तरी पण सगळ्यांना स्वामी समर्थ प्रकट दिनांच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ तुमच्या आयुष्यात सुख लाभो, स्वामीचरणी मी हीच प्रार्थना करते. सो फायनली गौरव आलेला आहे. तर सामान काहीच भेटलं नाही, ऑइल नसेल भेटलं, I am sure. फक्त मेथी भेटली, काळे मिरे नसेल भेटले.
अरे यार, लक्षात आलंच होतं मला काळे मिरे, पण मी काय समजलो, म्हटलं प्लेटीत त्यानं काळे मिरे ठेवलं आहे, पण मला काय काळे मिरे म्हणून आणले त्यांनी.
राहू दे, तर मला लक्षात देशील मला. चल मी तयारी करते.
A few inches later.
आज मी लवकर लॉग आउट केलं कारण की आज स्वामींचा प्रकट दिन आहे, तर त्यामुळे जायचं आहे मला. तर
प्रकट दिनाच्या शुभेच्छा.
प्रकट दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. स्वामी तुमच्या इच्छा सगळं पूर्ण करो, जसे आमच्या पूर्ण करता हळूहळू. सो आणि पहिलाच आहे आम्ही जे स्वामींच्या मंदिरात जायचं प्रकट दिनाच्या दिवशी. आज ईद पण आहे,
दिवशी आपला काही संपर्क नाही.
ईद पण मुबारक.
सगळ्या देवांचा मान करा, Respect all gods.
Respect all religions.
कारण कसं आहे, आपल्या याच्यावर आहे असे भरपूर लोक जे ब्लॉग बघतात. बघशील, मी पण इकडे आहे.
जे पण हे ब्लॉग बघताय, जे पण माझे बांधव, मेरे फ्रेंड मुस्लिम होंगे, उनको ईद मुबारक गाईज. आणि इग्नोर करा,
कारण आपण मराठी लोक आहे, आपल्या इथं दरवाजे
आपल्या घरी सब दरवाजा खिडक्या.
फ्रीज, दरवाजा, चेअर, सगळ्या गोष्टी पण.
आणि तर चला मग आज पहिला वेळेस आहे आमचा स्वामींचा प्रकट दिनात जायचा, म्हणून मी लवकर काम केलं. तसं मी होत नाही एवढा लवकर, तर लवकर काम केलं, लॉगआउट.
सुट्टी असती तर मस्त दुपारी गेलो असतो. छान इच्छा तर दुपारी जायची होती पण
आणि येणाऱ्या 5 तारखेपासून 4-5 दिवस सुट्टी आपल्याला.
फुल एन्जॉय.
सो फुल एन्जॉय. वर्धेला जायचं, वर्धेला जायचं आहे दुसरं.
काय प्लॅन काय गेलं करायचा मग संपलं मग.
तर चला काही आता वाजले 7, 7 वाजून राहिले. चल चहा वा पिलो का आपण? हो पिलो वाटतं, मग अशीच पिलो.
पिलू तुझी यादाश गेली रे बाळा.
याददाश्त तर गेलीच आहे माझी.
One eternity later.
हो ना, घेताना मी बघ ना. हा ना. तर गाईच आता दर्शन झालं आणि एवढी गर्दी आहे, गाडी काढणं मुश्किल आहे. आणि आता पहिले आम्ही तिकडे जातो घरी आणि मग बोलतो, कारण खरंच खूप गर्दी आहे. म्हणजे स्कूटीवाल्याची गाडी असा चक्का लावला ना मागे, मी तसंच सॉरी.
न्यूज लावला.
A few moments later.
Guys, आत्ता आलो आम्ही बाहेरून आणि किती वाजले आता?
8:30.
8:30 वाजले, जास्त वेळ नाही झाला.
असं आहे ना, पण आपण लवकर निघालो थोडं.
हां, आणि गर्दी तर बघितली असेल तुम्ही, मी व्हिडिओ घेतले, जेवढं शूट घेता आलं तेवढं घेतलं, कारण तिथे ना उभं राहायला जागा होती काहीच नाही आणि सेकंदही वेळ नव्हता की शूट घेऊ शकणार.
उभं वेळ नव्हता. 2 मिनिटं जरी थांबलं तिथे, ते हॉर्न वाजवते पोलीसवाले.
आणि ट्रॅफिक तर एवढं जाम होतं, बापरे.
अरे कुठून जाम होतं बेलतरोडी चौकापासनं तर ते कोणता बेसा चौकापासनं एवढा लंबा जाम होता.
बेसा.
आणि म्हणजे खतरनाक, म्हणजे पहिल्यांदाच आम्ही बघितलं की एवढं खरंच म्हणजे कधीच गेलो नाही अजूनपर्यंत.
आणि बापरे, प्रकट दिनाला आम्ही जात नव्हतो, फर्स्ट टाइम गेलो प्रकट दिनाला आणि बापरे खूप गर्दी होती, खूप गर्दी.
हॅट्स ऑफ. भयंकर.
तर मस्त छान दर्शन झालं आज, स्वामींना छान सजवलं होतं, खूप छान दर्शन झालं.
सोन्याचा मुकुट लागला माहिती आहे? बघितलं तू?
बघितलं मी. खूप थकल्यासारखं वाटतंय, कालचं थकवा अजूनपर्यंत निघालं नाही, कारण काल गुढीपाडवामुळे सांगते ना एवढा भयंकर बवाल झाला काल.
अजून
सगळं ते सणाचं बनवत बसली आणि पायावर एकाच पायाची टाक एवढी सुजली होती माझ्या. काल गौरवनी लेप पण लावून दिला होता, बजरंग लेप लावला होता आणि तो लेप निघता निघत नव्हता.
बजरंग लेप.
सकाळी गौरवने घासून घासून काढला.
घासून घासून काढलं तू.
तर आता मला खरंच आराम पडला. आणि तुम्हाला जर असं काही स्वेलिंग आली ना गाईस, तर खरंच ट्राय करा तो लेप ना, भयंकर रामबाण, म्हणजे रामबाण इलाज आहे तो. जर कुठे स्वेलिंग आली, जसं बॅक वगैरे काढायला खूप वेळ लागते, कारण त्याच्यामध्ये वॅक्सिंग वगैरे तर टाकतं का ते?
जर वेळ नसेल तुमच्याजवळ तर लावू नका, लय वेळ लागते काढासाठी तो. वॅक्स राहते, वॅक्स राहते.
हां, हे बघा सकाळी सकाळी मिरर पुसत आहे, कारण लास्ट टाईम तुम्ही बघितलं असेल मिररसाठी आमचा वाद झाला होता आणि छोट्या छोट्या गोष्टीवरून आमचे वाद होतात. <laughs> गौरव ऑफिस करत आहे आणि आज वातावरण एवढं भारी आहे, पावसाळा म्हणजे उन्हाळा तर सोडा, उन्हाळा गायबच झाला, पण पावसाळा सुरू आहे. मिरर व्यवस्थित क्लीन नाही झाला आहे, मी स्प्रेनी क्लीन करते. असं कम्फर्टेबली बोलता येते, तुम्हाला पण बघायला अडचण होत होती. तर ॲक्च्युली ना आमचे जे गावाकडले लास्ट टाईमचे ब्लॉग बघितले असेल तुम्ही, त्यामध्ये आम्ही गायची डिलिव्हरी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी दाखवल्या. आणि खरं सांगते ना, मी तर ते व्हिडिओ आता परत परत बघते ना, मला माहिती नाही का बरं खूप वाईट वाटते या गोष्टीचं की यार गाईला काय झालं असेल, तिला ना ती बिमारच होती जवळपास.
कॉन्फिडेंस इसमें आपकी 1% कैलोरी कुछ
तिकडनं आम्ही आल्याच्यानंतर एक महिन्यानंतर जवळपास आम्हाला हो एक महिना झालेला आहे, एक महिन्याच्या जवळजवळ झालेला आहे.
एंड नॉर्मल होगा। एक कॉम्बिनेशन है।
आणि आत्ता कळलं, आईने सांगितलं की 2-3 दिवसाआधी ॲक्च्युली तिची डेथ झाली बिचारीची.
ओके, आप सप्लीमेंट के लिए विटामिन्स हो गया, विटामिन्स हो गया, लेकिन आपको इंटरनल
आणि म्हणजे खूपच वाईट वाटलं जेव्हा ऐकलं ना, म्हणजे मन असं, जनावरांमध्ये पण किती जीव असतो ना. आणि मेन ॲक्च्युलीमध्ये बाबा रडले, आई रडली वगैरे सगळे रडले असं आई सांगत होती.
बात करते हैं ना वो भी हम यूज कर रहे हैं, सीरियस हो गया,
आणि कारण कसं आहे ना, ती गाय जी होती तिची आई होती तेव्हापासून ती गाय म्हणजे घरी आहे, त्यामुळे एक अटॅचमेंट असते.
ओमेगा 3 विटामिन
ते पण माणसासारखे जीव असतात घरात. आणि शेतकऱ्यासाठी तर माहिती आहे किती इम्पॉर्टंट असते. आमच्यासाठी जनावराचं इम्पॉर्टंट एवढं जास्त आहे, कारण आम्ही घरातले मेंबर समजतो. आणि
कॉइन्स वगैरह यूज करते हो क्या?
मेन म्हणजे तिच्यासाठी सगळी सोय केलेली होती. आता ती म्हणजे तिला ती प्रेग्नेंट म्हणजे माहिती आहे तुम्हाला, लास्ट टाईम डिलिव्हरीचा तिचा ब्लॉग पण टाकला होता. तर तिच्यासाठी ढेप वगैरे या सगळ्या गोष्टीची व्यवस्था पण लावलेली होती बाबांनी. आणि बाबाचं जरा जास्त अटॅचमेंट यासाठी होतं, तसं अटॅचमेंट सगळ्यांचंच होतं, कारण जनावर म्हटलं घरातलं की एक जीव असतो. आणि बाबा नेहमी नेहमी म्हणजे बाबाला ती मारायचीसुद्धा नाही, मी हे सुद्धा ब्लॉगमध्ये बोलली होती. आणि खरं सांगते ना, खूप वाईट वाटलं मला, खूप खूप जास्त वाईट वाटलं हे ऐकून की यार किती मेहनत घेतली त्या गाईसाठी, किती ठीक झाली पाहिजे, पण अनफॉर्च्युनेटली ती नाही झाली. तिला जरा जास्तच बिमार होती ती, नंतर अचानक तिचं असं झालं. आणि आता तिचं जे बाळ आहे म्हणजेच वासरू, तर त्याला आता आई बाहेरून दूध विकत आणून त्याला चालू आहे म्हणते, आणि तो आता चारा पण खायला लागला असं आई म्हणत होती, कुटार वगैरे खातो. खूप वाईट वाटलं ते ऐकून. आणि 2 दिवस तर मला पण झोप नाही आली या गोष्टीने की यार त्या गाईसाठी किती टेन्शन होतं आणि खूप जास्त वाईट वाटलं. मी बोलली पण होती की मी नागपूरला जाणार, मग त्यानंतर मला पण गाईचं टेन्शन येईल की ठीक झाली की नाही झाली. तुम्ही ब्लॉग नसेल बघितलं तर जा आणि बघा. आणि त्यामध्ये ती गाय दिसते, एवढी मोठी गाय जर जात असेल तर ऑब्विस आहे यार, एवढ्या वर्षापासून ती घरी आहे आणि तिचं एक वेगळं अटॅचमेंट होतं. खूप वाईट वाटलं आणि आम्ही तर शॉक झालो की असं कसं झालं यार. आम्हाला वाटलं की ती रिकवर झाली होती, पण then नंतर तिने ॲक्च्युली गहू खाल्ले होते घरचे, अंगणामध्ये ठेवलेले गहू खाल्ल्यामुळे तिला म्हणतात ना की जास्त जर खाण्यात आले तर ती फुगते वगैरे काही, आणि बिमार पण होते, त्यामुळे होऊ शकते की या दोन्ही गोष्टीमुळे तिला काहीतरी त्रास झाला आहे. आणि सो तर मग तिला JCB वगैरे आणून शेतामध्येच तिला माती दिल्या गेली. आणि खूप वाईट वाटत आहे ह्या सगळ्या गोष्टीचं, पण काय करणार, वेळ काळ सांगू नाही शकत कशी येणार काय येणार. सो चलो मी माझे कामं करते आणि व्लॉग, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, लास्टपर्यंत व्लॉग एन्जॉय करा. आणि आता तसं की आपल्या व्लॉगला व्ह्यूज भरपूर येत आहे आणि कमेंटसुद्धा करा.
अच्छा, जी बिल्कुल देखिए, आपका जो है अभी तो करंट सेटअप जो करंट डाइट है उसको मैनेजर मेंटेन करेंगे, आपका वॉल्यूम एंड डेंसिटी में जो
आभाळ भयंकर आलेला आहे, गडगडाट सुरू आहे आणि आतापर्यंत बारीक बारीक पाऊससुद्धा सुरू होता. वातावरण दाखवते मी तुम्हाला कसं आहे तर. आणि लवकर लवकर आंघोळ करावं लागेल, म्हणजे कपडे वाळायचे चान्सेस आहे, कारण फ्लॅटमध्ये राहतो तर इथे थोडं कपडे वाळायचा प्रॉब्लेम आहे. टेरेसवर टाकू शकत नाही, पाऊस सुरू आहे. हे बघा, आणि पाऊस येऊन गेला होता. बघा रोड ओला दिसत आहे आणि परत वातावरण ढगाळ झालेलं आहे, एकदम पावसाळी वातावरण झालेलं आहे. सो कडकडाट सुरू आहे आभाळाचा. तू आपली सेटिंग लावून टाकतो. पडत.
इकडे बघू शकता तुम्ही मोसम बघा, खतरनाक पैकी पाऊस सुरू झाला आहे मोठ्या मोठ्या थेंबाचा. ओ झरझर, हे नागपूरचा मोसम असा डेंजर झालेला आहे ना. पाऊस बघा, सकाळपासून हवा सुटली होती भयंकर, एक नंबर. सकाळपासून भयंकर पाऊस झालाय सुरू इकडे.
हे बघा गाईज, म्हटलं होतं ना की उन्हाळा तर नाही आहे पण पावसाळा सुरू झालेला आहे. तर लाईट ऑलरेडी गेलेली आहे, कारण एक वीज कडाडली की लाईट जातेच. आणि आपल्या इथे कसं एक थेंब जरी जमिनीवर पडला पाण्याचा तरी लाईट जाते आणि लाईट गेलेली आहे, तरी येऊन जाईल लवकरच. पण मोसम भयंकर झालेला आहे, उन्हाळ्यापेक्षा पावसाळ्याचा फील जास्त येत आहे. तर जोराचा पाऊस सुरू होत आहे आणि वातावरण गंभीर आहे. तर गौरव इकडे ऑफिस सुरू आहे, लाईट गेली तरी पण त्याने सेटिंग लावून ठेवलेली आहे. इकडे माझी आलू वांग्याची भाजी गरमागरम, कुकर लावला आणि आता चपात्या करते मी. तर हे बघा आवाज आहे का, पावसाळ्यासारखा आवाज येत आहे, गडगडाट. तर चलो मी बोलते, माझा स्वयंपाक आवरून घेते आणि मग बोलते गाईज.